आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतः ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख मिळणार नाही. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. तुम्हाला हे माहिती आहे की एखाद्या शेतजमिनीचा वापर फक्त आपण शेतीसाठीच करू शकत असतो. त्याचा वापर जर आपल्याला शेती व्यतिरिक्त इतर कामासाठी करायचा असेल तर त्यावेळेस शासनाची तशी कायदेशीर परवानगी ही घ्यावी लागते. परंतु प्रश्न असाही पडतो, जर समजा एखाद्या व्यक्तीला शहरालगत काही गुंठे प्लॉट घ्यायचा असेल तर तो घेऊ शकतो का? तर येथे तुकडाबंदी हा कायदा लागू आहे. त्यामुळे येथे जर समजा ग्रुप असेल, ग्रुपने एकत्र येऊन जर शेतजमीन खरेदी केली तर येथे तुकडा होत नाही आणि त्या जमिनीला सहज ते येणे देखील करू शकतात आणि ते त्यांचं घर बांधण्याचं स्वप्न किंवा बंगलो बांधण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतात. तसेच प्रश्न असाही निर्माण होतो की जर आपल्याला शेतजमिनीची एनए परवानगी घ्यायची असेल तर यासाठी शासनाला काय फीस भरावी लागते? तर यामध्ये ही बाब समजून घ्या, एनएचे देखील प्रकार पडत असतात. ज्या प्रकारानुसार तुम्हाला एनए करून घ्यायची असेल तितका तुम्हाला नजराणा शासनाला भरावा लागत असतो, ही बाब समजा. जसे शेतजमिनीचे जर तुम्हाला रहिवासमध्ये बदल करायचा असेल तर यासाठी जमिनीच्या किमतीची 50% रक्कम ही तुम्हाला शासनाच्या तिजोरीत भरावी लागेल. त्याचप्रमाणे शेतजमिनीचे रूपांतर जर तुम्ही व्यावसायिक कामासाठी करत असाल तर बाजारभावाच्या 75% एवढी रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. त्याचप्रमाणे शेतजमिनीचे निमसरकारी जमिनीमध्ये रूपांतर करायचे असेल तर येथे बाजारभावाच्या 20% रक्कम येथे भरणं आवश्यक आहे. आणि रहिवासी जमिनीचे औद्योगिकरणामध्ये जर तुम्हाला रूपांतर करायचे असेल तर येथे 20% बाजारभावाची रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. आता प्रश्न असाही पडतो की जमिनीची एनए नोंद ही कधी होते? तर मित्रांनो, येथे ज्या वेळेस आपण तसा अर्ज एनए साठी करत असतो तो अर्ज तहसीलदारांकडे कलेक्टर हे पाठवत असतात. आता तहसीलदार त्या जमिनी संदर्भात सविस्तर चौकशी करून, म्हणजेच जर एनए परवानगी दिली तर पर्यावरणाला धोका निर्माण होणार का किंवा एखाद्या प्रकल्पाला अडथळा होईल का, ही चौकशी होत असते. आणि अशी चौकशी ही तहसीलदार तलाठी यांच्या माध्यमातून करत असतात. त्यानंतर जिल्हाधिकारी एनएची आदेश हा देत असतात आणि त्यानंतर तलाठी कार्यालयामध्ये एनएची नोंद ही केली जात असते. आता प्रश्न असाही निर्माण होतो की एनए साठी अर्ज कोण करू शकतं? तर येथे NA साठी अर्ज जो काही स्वतः शेतकरी आहे, मालक आहे तो करू शकतो किंवा त्याचा प्रतिनिधी असा अर्ज करू शकत असतो. त्यामुळेच NA परवानगी घेतल्यानंतर त्या जमिनीचा वापर आपण रहिवास किंवा औद्योगिक किंवा इतर कामासाठी करू शकतो, ही बाब समजून घ्या. तर मित्रांनो, याआधी मी अनेक कायदेविषयक व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकतात आणि इतरांना शेअर करू शकतात. धन्यवाद.